आषाढी एकादशी जवळ आले तर आपण आता काही उपवासाच्या रेसिपी बघणार आहोत. त्यात आपण सुरुवातीला बनवतोय मऊ मोकळी आणि सुटसुटीत अशी साबुदाण्याची khichdi. स पहिल्यांदा काय करूया आपण, हे दोन बटाटे मी साल काढून घेतलेत, त्याला कट करून घेऊयात. बटाटा जास्त बारीक पातळही नाही आणि मोठाही नाही, असा मीडियम साईजमध्ये कट करून घ्यायचा, म्हणजे तो भाजताना व्यवस्थित भाजला जातो. असे तुकडे करून घेतलेत, बघू शकताय तुम्ही, जास्त मोठाही नाही आणि जास्त बारीक नाही. अशा प्रकारे आपण सगळा बटाटा कट करून घेऊयात. आपला सगळा बटाटा कट करून झालाय. आता खिचडीसाठी लागणारं बाकीचं साहित्य बघूयात. मी हा साबुदाणा रात्री भिजत घातला होता, तुम्ही बघू शकताय किती मोकळा आणि छान मऊ असा हा भिजला गेलाय. khichdi बनवायची असेल तर साबुदाणा शक्यतो रात्रीच भिजत घालायचा, म्हणजे khichdi छान मऊ होते. त्याच्याबरोबर हे दोन बटाटे कट करून घेतलेत. शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि हिरवी मिरची मी मिक्सरला बारीक करून घेतले. तुम्हाला जर तिखट जास्त khichdi नको असेल तर तुम्ही कट करूनही घालू शकता. ही कमी तिखटाची होती त्यामुळे मी मिक्सरला फिरवून घेतले. आता आपण khichdi बनवायला सुरुवात करूयात. इथं मी कढईत तेल गरम करायला ठेवले. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. मी इथं शेंगदाणा तेल वापरते, जे आपण उपवासाला खाऊ शकतो. आता तेल गरम झाल्यावरती त्यात सुरुवातीला प्रथम बटाटे घालून ते चांगले भाजून घेऊयात. बटाटे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात. khichdi करताना काय होतं, बऱ्याचदा साबुदाणा नीट भिजला जात नाही किंवा जास्त पाणी राहतं, त्याच्यामुळं ना khichdi अशी चिकट बनते आणि ती खायला व्यवस्थित लागत नाही. ह्याच्यासाठी काय करायचं, साबुदाणा भिजवताना त्यात थोडंसं आपल्या बोटाच्या साबुदाण्याच्या वरती बोट ठेवून बघायचं, त्याच्यावर थोडंसं नॉर्मली पाणी ठेवायचं, म्हणजे तुमचा साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो आणि khichdi छान मोकळी मऊ होते. आता आपण बटाटा व्यवस्थित भाजून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर इथं बटाटा थोडासा भाजत आला की तुम्ही ह्याच्यात अखंड शेंगदाणे हे घालू शकता, म्हणजे ते छान क्रिस्पी होईपर्यंत तळले जातील. प्रत्येक ठिकाणी khichdi ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. काही ठिकाणी जिरेही घालतात खिचडीमध्ये. तुम्ही बटाटा असा टाकण्याऐवजी उकडून घेऊनही टाकू शकता. आता हा बटाटा आपला छान असा क्रिस्पी भाजला गेलाय, तुम्ही बघू शकताय, आणि छान शिजलाय देखील. शिजलाय कसं ओळखायचं, असं उलताण्याने थोडंसं दाबून बघायचं, तो कट होतोय. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, आपली जी हिरवी मिरची आहे ती टाकून घ्यायची, तीही व्यवस्थित भाजून घ्यायची.
हिरवी मिरची छान भाजून घेऊयात. एक पाच ते दहा मिनटं खिचडीवरती झाकण ठेवून त्याला एक छान वाफ देऊयात. एक पाच मिनटं झाल्यात, आता आपण थोडं त्याला खिचडीला त्या हलवून घेऊयात. छान अशी वाफ बसली. तुम्ही बघू शकता ह्याला कलर किती सुंदर आलाय आणि चिकट न होता अगदी मोकळी मऊ सुटसुटीत झाली. व्यवस्थित ह्याला परत एकदा मिक्स करून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर एक साखर अर्धा चमचा टाकली याच्यामध्ये तरीही चालेल. पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित परतून घेऊयात. एक पाच ते दहा मिनिटं छान परतल्यानंतर खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा रंग आणि चिकट न होता एकमेकाला न चिटकता अगदी मोकळी अशी झाली आहे आणि छान अशी मऊसूत शिजली देखील गेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत एकदा अशाच नवीन एका व्हिडिओसह.